एक पुणेरी भन्नाट किस्सा. पत्रकार, कर्वे रोडला पाणी येतं पण कोथरूडला पाणी येत नाही, का बरं? त्यावर पुणेकर म्हणतो, कारण वाटेत नळस्टॉप आहे ना. परीक्षेचा हॉल, मस्तपैकी परीक्षा चालू आहे आणि कॉपी तर काय मुलांच्या डाव्या हातचा मळ आहे हो. मंग्या रुपयाला म्हणतो, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दाखव ना, दुसऱ्या. रुपया म्हणतो, मी नाही लिहिलं. बरं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दाखव. तो म्हणतो, मी नाही लिहिलं. बरं म्हणतो, चौथ्या पाचव्या प्रश्नाचं उत्तर दाखव. रुपया म्हणतो, मी नाही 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 लिहिलंय. मंग्या रुपयाला म्हणतो, तू पास तर हो, मग तुझा खून कसा झाला ना हे सावधान इंडियामध्ये दाखवते. एकदा एका पुणेकराला नेपोलियन भेटतो आणि नेपोलियन त्याला म्हणतो, माझ्या डिक्शनरीत अशक्य हा शब्दच नाहीये. त्याच्यावर पुणेकर त्याला म्हणतो, आता सांगून काय उपयोग, आधीच घेताना बघून घ्यायची ना. <laughs> पुणेकर. गांधीजी जेव्हा स्वर्गात गेले तेव्हा त्यांनी देवाला त्यांच्या पृथ्वीवर सोडलेल्या तीन माकडांबद्दल विचारलं. तेव्हा देव म्हणाला, काही नाही, तिघही मजेत आहेत. जो आंधळा होता तो कायदा बनलाय, जो बहिरा होता तो सरकार बनलाय आणि जो मुका होता तो नवरा बनलाय. <laughs> सासू आपल्या नव्या सुनबाईला म्हणते, हे बघ सुनबाई, मी या घराची गृहमंत्री आहे आणि अर्थमंत्री सुद्धा आहे. तुझे सासरे परराष्ट्र आणि तुझा नवरा अन्न पुरवठा मंत्री आहे आणि तुझी नणंद नियोजन मंत्रालय सांभाळते. मला सांग तुला कुठलं खातं हवंय? त्यावर सुनबाई म्हणते, सासूबाई मी एक काम करते, मी विरोधी पक्षात बसते आणि बघते तुमचं सरकार कसं चालतंय ते. एक हृदयस्पर्शी स्टोरी. एक मनपा अधिकारी आपल्या कर्मचाऱ्याला विचारतो, मला सांग अशी कोणती घटना आहे ज्यावेळी तुला जाणीव होते की तू या खात्यातला एक महत्वाचा घटक आहेस, एक महत्वाचा व्यक्ती आहेस आणि तुझ्याशिवाय मनपा चालूच शकत नाही. त्यावर तो कर्मचारी म्हणतो, सर जेव्हा मी माझ्या रजेचा अर्ज सादर करतो ना तेव्हा. नवरा बायकोचं एकदा जोरदार भांडण होतं. नवरा अचानक गॅलरीत जातो आणि आकाशाकडे दगड मारायला लागतो. त्यावर बायको म्हणते, काय चाललंय तुमचं, हवेत कशाला दगड मारताय? त्यावर नवरा म्हणतो, जोड्या तिकडेच बनवल्या गेल्या ना म्हणून. शेजारी म्हणतो, प्लीज मला रविवारसाठी तुमचा तबला देता का? त्यावर तब्बलजी म्हणतात, अरे वा, माझं वादन ऐकून तुम्हालाही तबल्याची आवड निर्माण झाली वाटतं. त्यावर ते शेजारी म्हणतात, नाही, किमान रविवार पुरतं तरी मला शांतपणे झोपू द्या. बायको विचारते नवऱ्याला, काय हो पारदर्शकता म्हणजे काय? त्यावर नवरा म्हणतो, जेव्हा मी आंघोळीला जातो आणि तू माझ्या खिशातनं हळूच पैसे काढत असतेस, ते जेव्हा मला आरशातनं दिसतं ना, त्याला म्हणतात पारदर्शकता. बायकोने आरसाच फोडून टाकलाय. <laughs> गोल्या विचारतो ढोल्याला, ढोल्या ऐक ना, मला सांग ना उत्तरपत्रिकेत सगळ्यात आधी काय लिहायचं असतं? त्यावर ढोल्या म्हणतो, लिही की या उत्तरपत्रिकेतली उत्तरं ही काल्पनिक आहेत, त्यांचा पुस्तकाशी काहीही संबंध नाही आणि जरी आलाच तर तो निव्वळ योगायोग.
आतापर्यंत तुम्ही पुण्यावरचे बरेचसे विनोद ऐकले असतील, चिक्कार विनोद ऐकले असतील, पण हा जेव्हा तुम्ही विनोद ऐकाल ना तर तुम्ही बेशुद्ध होऊन पडाल खरंच. पुणेरी पाटी. आमच्या येथे बाराव्या आणि तेराव्याचा स्वयंपाक करून मिळेल, फक्त पंधरा दिवस आधी ऑर्डर नोंदविणे आवश्यक आहे की नाही? आहे की नाही? उडाला की नाही छप्पर? रिक्षावाला कस्टमरला म्हणतो, साहेब अहो गाडीचे ब्रेक फेल झालेत, गाडी थांबत नाहीये, मी आता काय करू? त्याच्यावर पुणेकर रिक्षावाल्याला म्हणतो, आधी मीटर बंद कर. हे ना फक्त पुण्यात घडू शकतं खरंच. दोन मैत्रिणी गप्पा मारत होत्या. पहिली दुसरीला म्हणते, काय यार काल माझं नेटच चालत नव्हतं. त्याच्यावर दुसरी म्हणते, काय सांगतेस, मग काय केलंस तू? त्याच्यावर पहिली तिला म्हणते, काय नाही ग, नवऱ्याबरोबर जरा गप्पा मारल्या, बरं वाटलं का स्वभावाने. <laughs> एक मुलगी एका मुलाला म्हणते, ऐक ना तू माझा होशील का? त्यावर तो म्हणतो नाही. तो ती म्हणते का? तो म्हणतो मी नाही. अरे पण का? का काय का? मी माझा झालो तर तू मला पिऊन टाकशील ना. मुलगा परीक्षेवरनं घरी आला, बापाने त्याला विचारलं, काय मग काय कसा होता पेपर? मुलगा म्हणाला, काय नाही पप्पा, छान होता, पातळ होता, पांढरा होता, अशा आडव्या रेषा होत्या, एक रेड रंगाची उभी रेष होती. बापाने बूट काढून मारलाय पोराला. एक मुलगा पाण्यात डोकं घालून बसलेला असतो आणि त्याच वेळी एक माणूस बाजूने चाललेला असतो. तर तो माणूस त्या मुलाला विचारतो, काय रे पाण्यात का डोकं घातलंयस तू? हा? तर तो मुलगा त्या माणसाला म्हणतो, काय नाही हो साहेब, डोकं चालत नाही हल्ली, बघतोय पंक्चर बिंक्चर झालंय का. काही करतात ना लोक. मराठी भाषेमध्ये ज्या अनेक बोली आहेत त्यातला हा एक वैदर्भीय तडका. बायको आपल्या नवऱ्याला विचारते, काय तुम्ही जेव्हा आम्हाला पहिल्यांदा पाहायला आले होते तेव्हाचे तुम्हाला आठवते का मी कुठली साडी नेसली होते? त्यावर नवरा म्हणतो, नाही ग, आत्महत्या करताना कुणी पाहते का, समोरची येणारी ट्रेन गीतांजली आहे का हावडा? पप्पू आपल्या आईला म्हणतो, आई मी काही उद्यापासून शाळेत जाणार नाही. त्याच्यावर आई म्हणते, का, काय झालं? काय झालं काय? ती बाई ती बाई काय समजते स्वतःला? स्वतःने तिने फळ्यावर लिहिलं महाभारत आणि मग आम्हाला विचारते, मला सांगा महाभारत कोणी लिहिलं? मग आम्ही दिलं उत्तर, हे काय बाई तुम्हीच तर लिहिलं आता महाभारत. त्यावर त्या बाईने आम्हाला एवढं मारलंय नाही, खरं बोलायचं जमानाच नाही राहिलाय ना हल्ली. एखाद्या स्त्रीचं लक्ष एका शिट्टीत आपल्याकडे वेधून घेणं आणि तिसऱ्या शिट्टीमध्ये आपल्या जवळ करण्याचं कसब फक्त आणि फक्त प्रेशर कुकरमध्येच आहे. खरं आहे ना? हा हा. प्रियकर आपल्या प्रेयसीला म्हणतो, चाहूंगा मैं तुझे सांज सबेरे. त्याच्यावर प्रेयसी म्हणते, आणि मग दुपारचं काय? त्यावर तो मुलगा म्हणतो, काही नाही, एक ते चार विश्रांती. मी पुण्याचा आहे ना, प्रेम बिम सगळं ठीक आहे, पण आमचा नियम तो नियम.
मुलगा फोनवरून आपल्या मित्राला म्हणतो, काय रे कुत्र्याच्या पिल्ला, आला का नाहीस? त्यावर समोरून उत्तर आलं, कुत्र्याचं पिल्लू आंघोळीला गेलंय, मी कुत्रा बोलतोय. एक भाबडा प्रश्न, चणे शेंगदाणे यांना डोळे नसतात, मग त्यांना चकणा का म्हणतात? अंदमानला जाताना दोन रांगा लागल्या होत्या, वीणा वर्ल्डवाले सिनियर सिटीजन्स आणि मेक माय ट्रिपवाले हनीमून कपल्स. त्यावेळी घडलेला एक उत्स्फूर्त जोक, केसांना मेहंदी लावलेल्यांनी या बाजूला या आणि हाताला मेहंदी लावलेल्यांनी त्या बाजूला जा. आहे की नाही उत्स्फूर्त? मामा आपल्या भाच्याला सांगत होता, अरे आपल्या गावातलं एटीएम मशीन बंद झालंय. तर भाचा म्हणाला, का रे? तर मामा म्हणतो, का काय का, तुझ्या मामीला पाठवलं होतं ना मी एटीएम मशीन मधनं पैसे काढायला, तिथे आलं होतं लिहून पिन टाका. तुझ्या मामीने काय केलं, केसातली पिन काढली आणि एटीएम मशीन मध्ये टाकून दिली. अशी तुझी मामी. आता अख्खा गाव बोंबलतोय तुझ्या मामीच्या नावाने. चला, मस्तपैकी पोट भरलेलं आहे. आता भेटूया पुढच्या भागात नवीन विनोदांची मिसळ घेऊन. कॉमेडी मिसळ तर्री मारून.